राष्ट्रीय महामार्गावर मंगळवारी दुपारी बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत वणी रंभापूरजवळ एका प्रवासी बोलेरो गाडी आणि ट्रॅक्टरचा अपघात झाला. या अपघातात 3 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बोरगाव मंजूकडून MH 30 BB 0544 क्रमांक असलेला ट्रॅक्टर जात होता. पाठीमागून येणाऱ्या MH 33 V 4586 क्रमांक असलेल्या प्रवासी बोलेरो गाडीने समोरून जाणाऱ्या ट्रॅक्टरला धडक दिली. या धडकेत ट्रॅक्टरचे मोठे चाक फुटून नुकसान झाले आणि बोलेरो गाडीच्या समोरच्या भागाचेही नुकसान झाले. या अपघातात ट्रॅक्टरचा चालक गंभीर जखमी झाला, तर बोलेरो गाडीतील एक चिमुकली आणि एक महिलाही जखमी झाली. घटनास्थळी बोरगाव मंजू पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे, पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे आणि हेड कॉन्स्टेबल किशोर सोळंके यांनी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला आणि जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले. या अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावर काही वेळ वाहतुकीची कोंडी झाली. पोलिसांनी वाहतूक सुरू करण्यासाठी त्वरित प्रयत्न केले.